नमस्कार, मी दीपा ललित कासट, यशस्वी सोशल फाउंडेशनची अध्यक्ष आहे आणि या प्रभागात निवडणूक लढत आहे. अपक्ष उमेदवार आहे, कुठलाही पक्ष नाही आपला. लक्ष असू द्या, संधी द्या, तुमचा मतरूपी आशीर्वाद माझ्यावर असू द्या. माझं बोधचिन्ह आहे मेणबत्ती. प्रभागात विषय भरपूर आहेत. प्रभाग अविकसित असल्यामुळे भरपूर कारणं आहे यामध्ये काम करण्यासारखं. समस्या भरपूर आहेत. नाले आहे, गटार आहे, रस्ते आहे, चेंबर तुटलेले आहे, प्रभागात अस्वच्छता आहे. हे आपल्याला करायचं आहे, यावर काम करायचं आहे. आणि पाण्याची टंचाई सगळ्यात मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाण्याची टंचाई भरपूर आहे इथे. तर पाण्याची जी टंचाई आहे त्याला आपण दूर करण्याचा प्रयत्न करू.
या प्रभागामध्ये जिम, जिथं कुठं ओपन स्पेस आहे आम्ही तिथं जिम, शिक्षणासाठी अभ्यासिका आणि काही ठिकाणी आम्ही गार्डनसाठी आम्ही हे या प्रभागामध्ये आणून देऊ, अवश्यपणे आणून देऊ. आमचे हे आश्वासन आहे, वचन आहे. आम्ही आजपर्यंत 15 वर्षापासून प्रत्येक नागरिकाला माहिती आहे इंजिनियर तथागत पेटकर काम करतोय म्हणून. तर मी काम करतो आहे म्हणून त्यांना माहिती असल्यामुळं ते माझ्यावरती निश्चितपणे विश्वास करतात.
मी ललित ओमप्रकाश कासट. मी यावेळेस एकोरी प्रभागात एक पॅनल लढवत आहोत. आम्ही आमच्या पॅनलचं नाव आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच. आमच्या पॅनलमध्ये आम्ही 3 उमेदवार लढवत आहोत. पॅनलचं एकच विजन आहे, विकास, विकास, विकास. आम्हाला फक्त विकास करायचा, आम्हाला कुठलीही राजनीती नाही करायची आहे. आम्ही समाजकारणातून राजकारणाकडे आलो आहे, राजकारणातून आम्ही पुन्हा समाजकारण घडवणार आहोत. या प्रभागात एवढे प्रश्न आहे की तिथले तेवढे प्रश्न कुठल्याही प्रभागात नाही आहे. तुम्ही तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून, कुठल्याही चॅनलच्या माध्यमातून सर्वे करून घ्या. शहराच्या मधोमध असलेला भाग, किल्ल्याच्या आतमध्ये असलेला भाग, एक भानापेठ प्रभाग, दुसरा इकडे नगिनाबाग प्रभाग बघा, हां जेटपुरा प्रभाग बघा. आणि हे प्रभाग जे आहे हा प्रभाग सगळ्यात अविकसित आहे. का विकसित राहिला की या प्रभागाचा इतिहास आहे की या प्रभागात जे नगरसेवक जे निवडून आले आजपर्यंत विकास करण्यासाठी निवडून नाही आले. फक्त आपली प्रतिष्ठा, आपलं पद निर्माण करण्यासाठी निवडून आले, पैशाच्या बलबुत्यावर निवडून आले. त्यांना विकास हा शब्द माहीतच नाही. VKKS विकास हा शब्द त्यांना समजतच नाही. त्यांना नाल्या समजत नाही, त्यांना रस्ते कसे करायचे समजत नाही, त्यांना स्वच्छता कशी समजत. एवढा मोठा प्रभाग आहे, या प्रभागात एक अभ्यासिका नाही आहे, एक प्लेग्राऊंड नाही आहे छोटंसं. तर माझी जनतेला हेच विनंती आहे की आपण या प्रभागाकडे लक्ष देऊन प्रभागातील जेवढे मतदार आहे 19,112, आम्ही त्या 19,112चं प्रतिनिधित्व करणार नाही की आम्हाला तुम्ही मतदान करा. कारण की आम्हाला तुम्हाला जर वाटत असेल की बाबा खरंच मनीष भावने तुमच्या विभाग करण्यासाठी तुमचा अगर तुम्हाला चांगला दीपा कासट अगर तुम्हाला वाटत ही पोरगी जाईल, ही पोरगी महानगरपालिकेत जाईल, ही पोरगी काम करल, तर तुम्ही तिला मतदान करा. तुम्हाला वाटत असेल की तथागतजी पेटकर इंजिनियर आहे, त्यांना सगळ्या गोष्टी समजते, त्यांना तुम्हाला वाटत असेल तुम्ही त्यांना मतदान करा. तुम्ही सजग उमेदवाराला मतदान करा, हीच माझी विनंती. जय शिवराय, जय भीम.